आपण आता कावड्या पाहिल्या, पण आता आपण आहे ना यात्रा पाहायला जाऊ, क्लास बुडून जाऊ.
मम्मी गागन ना ग.
जाऊ दे गागू दे, पप्पा आपल्याला आणते नाही एक यात्राला, आपण तरी जाऊन बघू ना पाळणे कसे कसे आले.
हा ना,
चल पाहू बरं. आणि आरव, आपण आज क्लासला नाही गेलो तर क्लासच्या मॅडमनी मम्मीला घरी फोन केला तर आपल्याला लय मारण रे मम्मी.
मग तुला म्हटलं होतं नको येऊ नको येऊ, चल क्लासला, क्लासच बरा आहे. तू ऐकलं नाही मग माझं.
जाऊ दे. इकडे पाय जम्पिंग जपाक बसायचं का तुला?
जम्पिंग जपाक, परत छोटा आकाशी पाळणा.
ओय हे बघ ना, असं मस्त गोल आहे.
ओ
इकडं पण आहे बाय, तिथं पण
इकडं बी आहे, इकडं बी आहे, परत इकडे याचे राहण्याची झोपडी बी.
मोठं पाळणं पाय, मोठं पाळणं पाय. तू बसशील का याच्यात?
याच्यामध्ये बसल पण त्याच्यामध्ये नाही बसणार,
अरे तो एवढा मोठा नाही, बस तू त्याच्यात.
मग त्याच्यातच बसतो.
ते आता चालू नाही ना, आपण बसलो असतो.
आपली गावची रात्री यात्रा भरती.
हा बरोबर आहे, चल इकडे. आपण या पाळण्यात बसू. ते चालू असेल का आता?
आताशी फिट करून राहिले ते पाळणे, आताशी फिट करून राहिले पाळणे.
है ना? हे बाई इकडं पण आहे.
परत तिकडे जम्पिंग जपक जास्त आहे याच्यामध्ये.
अरे मला यात्रा लय मोठी वाटली होती, पण लय छोटी रे यात्रा.
मग छोटीच राहती.
नाही रे, मोठी राहते यावेळेस, छोटी यात्रा.
अगं नाताळाची पाशी ना तू, नाताळाची ना ओझरची एवढी मोठ्याला मोठ्याले पाळणे राहता ना, बास का बास. त्याच्यामध्ये बसली ना चक्कर येऊनच पडन तू.
अरे आरव, नाही त्याचं किती मोठं पाळणा राहतो.
अगं तू बसली ना चक्कर येऊन पडन, तुला उलट्याही होईल.
हा ना, नाही त्याला लय मोठे मोठे पाळणे राहत्या.
ओझरला बी.
आरव लय छोटी यात्रा आहे रे, जायचं का घरी आता?
चल घरी मग काय,
चल आता आपण क्लासला जाऊ आणि मग रात्री येऊ यात्राला. रात्री आपण मम्मीकडून आहे ना खर्ची घेऊ आणि मग यात्रेला येऊ.
मग चल क्लासला.
चल. आरव कावड्यावर राहिलं पाय.
मग येऊ राहिल्या पालखी बी येऊ राहिली.
हा ना. अरे तुमचं किती मस्त असतं ना. आणि ते वाजवत ते काय वाजवत ते?
पालखी आणि इकडं पिपाणी परत ढोल.
पोरींनी पाय ना किती मस्त ड्रेस घातले रंगीबिरंगी. हा कळस आहे बरं का तो त्यांच्या डोक्यावर.
कळस कुठं न्यायचा राहतो तो?
तो आपण पप्पाला विचारू कळस कडून यायचा हे कावड्या का.
वा छोटा
हो
आता वा कावड्या किती मोठ्याला मोठ्याला कावड्या.
हो.
गाडी आली इकडं.
मध्ये वय गाडी आली, चल.
पा. चल पुढं.
माझा मित्र बी अशी, चल इकडे.
कावड्या संपल्या रे, कावड्या संपल्या अरे.
मग संपव.
चल इकडं. काय तुझा मित्र पाय आज देव राहिला. गाडी आली इकडं वय रे.